तर मित्रांनो, कॉन्स्टेबल म्हणजे या मालिकेमध्ये आपल्याला माहीत आहे जयदीपला किती गुंड त्रास देतात. तर त्यासाठी जयदीप जो आहे तो रोडच्या कडेला उभा असतो पैसे घेऊन, कारण की त्याला त्या गुंडांचे पैसे द्यायचे असतात. आता जयदीप तिथे रोडच्या कडेला पैसे घेऊन उभा असतो, तिकडून मन्याभाई येतो, म्हणजेच तो गुंड येतो आणि तो जयदीपकडे येतो. आता जयदीप पूर्ण घाबरलेला असतो, परंतु तो गुंड जो आहे तो जयदीपला मिठी मारतो. आता हे बघून जयदीपला आनंद होतो. आता तो गुंड म्हणतो, काय जयदीप राव, तुम्ही आधीच सांगायचं ना की तुम्ही सत्यजित रावांचे भाऊ आहात, इतका सगळा तमाशा झालाच नसता, इतका मोठा मॅटर झालाच नसता, असं जे आहे ते गुंड त्या जयदीपला म्हणतात आणि जयदीपसोबत खूप प्रेमाने वागतात. ते म्हणतात की आपण एकाच फॅमिलीचे मेंबर आहोत, तर काय प्रॉब्लेम नाही आहे, तुमच्याकडे जेवढे पैसे आहेत तेवढे आत्ता द्या, बाकीचे उरलेले नंतर द्या. आता हे ऐकून जयदीपला खूप आनंद होतो, कारण की कालपर्यंत जे जयदीपला मारणारे गुंड होते ते आज जयदीपची साईड घेत आहे, कारण की सत्यामुळे हे सगळं शक्य झाले. त्यामुळे जयदीप खूप हॅप्पी असतो, कारण की गुंड त्याच्यासोबत प्रेमाने वागत असतात आणि म्हणत असतात की राहिलेले पैसे नंतर द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे, आपण एकाच परिवाराचे मेंबर आहोत, असं जे आहे ते गुंड म्हणत असतात. आता हे ऐकून जयदीपला खूप आनंद होतो. आता गुंड देखील तिथून निघून जातात आणि जयदीप देखील खूप आनंदाने जे आहे ते घरी जायला निघतो.